पेणमध्ये 5 दिवसांच्या मुक्कामाला आलेल्या बाप्पाला गौरीसोबत भक्तिमय वातावरणामध्ये निरोप देण्यात आला आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, गणपती गेले गावाला, चैन पडेना आम्हालाच्या जयघोषामध्ये 5 दिवसांच्या मुक्कामाला आलेल्या बाप्पांना गौरीसोबत भक्तिमय वातावरणामध्ये निरोप देण्यात आला आहे. लेझीम, ढोल ताशा, नाशिक ढोल पथक, भजनी मंडळाच्या उपस्थितीमध्ये निघालेल्या मिरवणुकांनी विसर्जन सोहळ्याची सांगता करण्यात आली आहे. तलाव, नदीघाट, खाड्यांमध्ये गणेश भक्तांनी मोठी गर्दी केली होती. तर पेणमध्ये 4500 5 दिवसांच्या बाप्पा व गौरींचं विसर्जन करण्यात आलं आहे. पाचव्या दिवशी स्वगृही परतणाऱ्या गणरायांच्या विसर्जन मिरवणुकांना गर्दी उसळणार याची दक्षता घेऊन पेण नगर प्रशासनाने स्वागत कक्ष व विसर्जन स्थळावर विसर्जन व्यवस्था चोख ठेवली होती. तर पोलीस प्रशासन व शांतता कमिटी सदस्य यांनी चौकाचौकात मिरवणुकीतील गणरायांचं स्वागत करत होते. विसर्जन स्थळावर निर्माल्य कलश ठेवण्यात आले होते. तर पेण शहरात 5 ठिकाणी विसर्जन स्थळे तैनात करण्यात आली होती. तर ग्रामीण परिसरामध्ये नद्यांचे पात्र, खाड्यांचे पात्र आणि गावचे सार्वजनिक तलाव या ठिकाणी गणेश भक्तांची गर्दी दिसून आली होती.